पंढरपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आवारात अशिलानच वकिलावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या कोर्टात वकिली करणारे ॲडव्होकेट अविनाश नाईक नवरे हे सकाळी कोर्टात आले असता अशील अमर कांबळे, पुष्पा कांबळे व इतर यांनी तू माझे वकीलपत्र का घेत नाही असा सवाल करत नाईक नवरे यांच्या डोळ्यात चटणी टाकून अमानुष मारहाण केली. तसेच शिवेगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेमुळे वकिलांमध्ये खळबळ उडाली असून वकील संघटनेनं तातडीनं बैठक घेऊन या घटनेचा निषेध केलाय. पंढरपूर शहर पोलीस स्टेशन इथं पीडित वकील व संघटनेच्या वतीनं फिर्याद दिली असून गुन्हा नोंद झालाय. संबंधित आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वकिलांनी केली आहे. तसेच आरोपींना अटक होईपर्यंत वकील संघटनेनं कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. पंढरपुरात घडलेल्या या घटनेचं संपूर्ण जिल्ह्यात पडसाद उमटले असून सांगोला, मंगळवेढा, सोलापूर, माळशिरस अशा सर्वच कोर्टात वकिली करणाऱ्या वकिलांनी संघटनेच्या या निर्णयास पाठिंबा दिलाय. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देणाऱ्या वकिलांनाच या घटनेमुळे न्याय मागण्याची वेळ आली आहे. या घटनेमुळे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट त्वरित लागू करण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
मी ॲडव्होकेट अविनाश नाईक नवरे, पंढरपूर बारमध्ये वकिली व्यवसाय करतो. सदर घटना अशी झालेली आहे की मी वकीलपत्र का घातलं नाही, म्हणजे एका गुन्ह्यात वकीलपत्र का घातलं नाही, तर मी काय सांगितलं होतं की तुम्ही बाबा मला तुमच्या ह्याच्यात वकीलपत्र घालायचं नाही, कारण तुम्ही वकिलांना नीट बोलत नाही, उद्धटीची भाषा वापरता, कोर्टात लोकांना उद्धटीची भाषा वापरता, त्याच्यामुळे मला ह्या तुमच्या कामात वकीलपत्र घालायचं. ह्याचा राग मनात धरून आज सकाळी मला एका निनावी मोबाईलवरून फोन आला की वकील साहेब तुम्ही कुठं आहे, तुम्ही इथं बाहेर हॉटेलमध्ये या आणि त्या ठिकाणी मा आमची केस द्यायची, असं म्हणून मला बोलवून घेतलं. आणि त्यावेळेस आरोपी हरी आरोपी अमर हरी कांबळे आणि त्याची आई पुष्पा हरी कांबळे, अनोळखी इसम असे अशा लोकांनी येऊन मला मारहाण केली, माझ्या खिशातले पैसे काढून घेतले आणि माझ्या डोळ्यात चटणी टाकली, तुला लय मस्ती आली का, तू आमचं वकीलपत्र घेत नाही, अशा पद्धतीचं बोलून आणि मला मारहाण झालेली आहे. कोर्टाच्यात मारहाण केली. हे असे जे हे लोक आहेत ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत, खोटे केसेस करतात आणि लोकांवर लोकांना खोट्या केसेस करून ब्लॅकमेलिंग करतात. हे ह्या लोकांचे केस मी चालवली नाही, घेतली नाही, त्याच्यात वकीलपत्र माझं घातलेलं नाही, ह्यामुळं चिडून जाऊन ह्या लोकांनी मला आज मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. तरी तत्काळीत आरोपीला अटक करून आरोपीवर कायदेशीर कारवाई करावी. आम्ही सगळे बार बारचे माझ्याकडे जे संघटना आहे, बार संघटना आहे, माझे सगळे वकील मित्र आहेत, ते सगळे माझ्याबरोबर आहेत आणि ह्या सगळ्यांनी मला साथ द्यावी आणि लवकरात लवकर आरोपीवर कारवाई करावी. हां, याबद्दल रितसर पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि फिर्यादसुद्धा दाखल झालेली आहे.
तरी आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी ही मागणी आहे. वकील वकिलाच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे, कारण असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक कोर्ट कॅम्पसमध्ये येऊनसुद्धा ह्याच्या आधीसुद्धा दोन दिवसापूर्वी एक घटना घडली होती की म्हणजे आत हां आत येऊनसुद्धा दमदाटी करायला लागलेले आहेत ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक. त्यामुळं वकिलाला ॲडव्हो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू झाला पाहिजे, वकिलांना कायदेशीर संरक्षण मिळायला पाहिजे, कारण वकिली व्यवसाय हा चालवणं अतिशय धोकादायक झालेला आहे. कारण गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक हे आता कोर्टात येऊनसुद्धा वकिलांवर अटॅक करायला लागलेले आहेत. त्यामुळं की आम्हीसुद्धा आता कसं आहे, भयभीत होऊनच आम्हाला कोर्टामध्ये काम करावं लाग लागत आहे. त्यामुळं ॲडव्हो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा असं मी म्हणजे आमच्या सरकारकडे, आमच्या पदाधि पदाधिकारी आणि सगळे जे बार बार जे आहेत आहेत सदस्य यांच्याकडे मी मागणी करतो.
मुख्यमंत्री साहेब,
घटना घडली त्याविषयी तुमच्या बार जे संघ आहे त्या संघाची भूमिका काय आणि नेमकं काय घडलं त्याविषयी थोडं सांगा.
आज आज जी घटना घडलेली आहे, आमच्या पंढरपूर अधिवक्ता संघाचे सदस्य अविनाश नाईक नवरे यांना तो आमचं वकीलपत्र का घेत नाही या कारणावरून डोळ्यात चटणी टाकून कोर्टाच्या गेटवर अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्यासाठी पंढरपूर अधिवक्ता संघाने त्वरित पंढरपूर शहर पोलीस स्टेशन यांना तक्रार दिली. त्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध बी एन एस एकशे एकोणीस प्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच त्यांना त्वरित अटक करावी, अन्यथा आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये कामकाज बंद ठेवणार आहोत असा आम्ही ठराव देखील आज पंढरपूर अधिवक्ता संघामध्ये घेतलेला आहे. आणि त्यासाठी पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, सोलापूर या सर्व वकील संघटना आमच्या पाठीशी आहेत.
ज्यांनी सर हे के हे कृत्य केलेलं आहे, चुकीचं पाऊल उचललं आहे, ते नेमकं कोण आहे, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, ते क्रिमिनल वृत्तीचे व्यक्ती आहे का वगैरे त्याविषयी जरा सांगा.
आता सध्या त्यांच्यावर फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीनं आरोपीचं नाव देखील सांगितलेलं आहे. त्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची सुद्धा आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि अशा पद्धतीचे वेगवेगळे त्यांनी गुन्हेसुद्धा यापूर्वी केलेले आहेत. तसेच या या आरोपीनं वेगवेगळ्या पद्धतीनं इतर लोकांनासुद्धा दमदाटी केल्याचे प्रकारसुद्धा आम्हाला आता समजलेले आहे. तसंच बीडमध्ये देखील माझी जी वकील बहीण आहे त्या वकील बहिणीला देखील असं अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. दिवसेंदिवस या वकिलावर वकिलांविरुद्ध असे भ्याड हल्ले होत आहेत. त्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर पारित व्हा असं देखील आता आम्ही निवेदन देणार आहेत, असा ठराव देखील आमच्या अधिवक्ता संघामध्ये आम्ही आज पारित केलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.